पंढरपुरात रस्त्यांच्या खड्ड्यात थेट लाकडी होड्यात सोडल्या. महर्षी वाल्मिकी संघाचे आणखी एक हटके आंदोलन. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर शहरात असा एकही रस्ता राहिला नाही की जिथे खड्डे पडले नाहीत. विविध भागातील चौका चौकात विविध मार्गावर सध्या प्रचंड प्रमाणात खड्डे पडल्यामुळे नागरिक व भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. याचाच निषेध म्हणून पंढरीतील महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने काही दिवसांपूर्वी रस्त्यावरील खड्ड्यात मेणबत्त्या लावून अनोखे आंदोलन केले होते. परंतु अद्यापही रस्त्यावरील खड्डे जैसे ते आहेत. त्यामुळे आज पुन्हा या संघटनेच्या वतीने रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमधील साठवलेल्या पाण्यात थेट लाकडी होड्या सोडून आणखी एक हटके आंदोलन केले आहे. यावेळी बोलताना महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव म्हणाले की, पंढरपूर शहरातील खड्ड्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही अनेक आंदोलने केली, परंतु प्रशासन याकडे लक्ष देत नसल्याने ऐन पावसाळ्यात भाविकांना व नागरिकांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पंढरपूर नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम खाते आदी प्रशासकीय यंत्रणेला जागे करण्यासाठी आज आम्ही अशा प्रकारे प्रतिकात्मक लाकडी होड्या सोडल्या आहेत. आणखी काही दिवस जर खड्डे बुजवले नाही तर आमच्यावर खऱ्याखुऱ्या होड्या अशा प्रकारे रस्त्यावर आणाव्या लागतील. जर तातडीने हा प्रश्न सोडला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करू, असा इशारा.